नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Astro Abhiraj चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत मीन राशी भविष्य जानेवारी दोन हजार सव्वीस. हा महिना मीन राशीसाठी भावनिक, निर्णायक आणि आयुष्याची दिशा बदलणारा असा ठरणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवटी मी देणार आहे एक शक्तिशाली उपाय जो नशिबाला गती देईल. मीन राशीचा स्वभाव. मीन राशीचे लोक मनाने संवेदनशील, कल्पनाशक्ती प्रबळ, इतरांसाठी विचार करणारे, पण स्वतःसाठी कधीकधी गोंधळात पडणारे. जानेवारी दोन हजार सव्वीसमध्ये तुम्हाला स्वतःसाठी उभं राहावे लागेल. जानेवारी दोन हजार सव्वीस ग्रहस्थिती. गुरुग्रह तुमच्या बाजूने, शनिग्रह शिस्त आणि संयम शिकवणार, बुधग्रह विचार आणि निर्णयावर प्रभाव, मंगळ भावनिक चढ उतार. म्हणजे हा महिना मन प्लस मेंदू संतुलनाचा आहे. करिअर, नोकरी. नोकरीत नवीन संधी येतील, बदलायची शक्यता, वरिष्ठांचा पाठिंबा मिळेल, पण निर्णय घेताना घाई नको, कोणावरही अंधविश्वास नको. व्यवसाय छोटा पण फायदेशीर संधी. क्रिएटिव्ह कला, मीडिया, ऑनलाईन कामात यश. पार्टनरशिपमध्ये स्पष्टता ठेवा. जानेवारीच्या शेवटी खूप पॉझिटिव्ह. आर्थिक स्थिती. उत्पन्न ठीकठाक, खर्च जास्त होण्याची शक्यता, भावनेतून पैसा खर्च होऊ शकतो. सावधगिरी, उधार देऊ नका, गुंतवणूक नीट तपासा. महिन्याच्या अखेरीस आर्थिक स्थैर्य जाणवेल. प्रेम, नातेसंबंध व विवाह. प्रेमात भावनिक जवळकी वाढेल, जुने प्रेम परत येण्याची शक्यता, एकतर्फी अपेक्षा ठेवू नका. विवाह. विवाहयोग निर्माण, कुटुंबातून चर्चा सुरू, संयम ठेवला तर नातं मजबूत, प्रेमात स्वतःला विसरू नका. मानसिक अस्वस्थता, जास्त विचार, कधीकधी एकटेपणाची भावना, भूतकाळ आठवेल. उपाय ध्यान, संगीत, निसर्गात वेळ घालवा, स्वतःवर विश्वास ठेवा. आरोग्य लक्ष द्या, झोपेचा त्रास, पचन, मानसिक थकवा. फायदेशीर योग, पाणी जास्त पिणे, स्क्रीन टाइम कमी. कुटुंब व सामाजिक जीवन. घरात शांतता, आईवडिलांचा पाठिंबा, कुटुंबात तुमचं मत महत्त्वाचं. शुभ व सावध दिवस. शुभ दिवस दोन, सहा, अकरा, सतरा, एकवीस, सव्वीस जानेवारी. जपून अठरा, चौदा, तेवीस जानेवारी. मीन राशीसाठी खास उपाय. गुरुवारी करा, पिवळं वस्त्र धारण करा, गरजूच व्यक्तींना अन्नदान करा. मंत्र जप ओम नमो भागवते वासुदेवाय एकशे आठ वेळा. शुभ रंग पिवळा, पांढरा. या उपायामुळे मन शांत, नशीब मजबूत, अडथळे कमी. मीन राशीसाठी जानेवारी दोन हजार सव्वीस स्वतःला ओळखण्याचा महिना. भावनेवर नियंत्रण, योग्य निर्णय, स्वतःची किंमत ओळखा, यश नक्की मिळेल. जर तुम्हाला मीन राशी भविष्य जानेवारी दोन हजार सव्वीस उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये लिहा जय गुरुदेव. मी आहे Astro Abhiraj. पुन्हा भेटूया पुढच्या भविष्यवाणीत. धन्यवाद.